मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube चॅनलमध्ये. तर सकाळचे वाजले 8, आज होते आपल्याला लवकरच ट्रिप, त्यामुळे आपण लवकर आवरून लवकर निघालो होतो. तर ब्लॉग कंटिन्यू करा आणि पूर्ण पाहणी कमेंट करून नक्की कळवा की ब्लॉग कसा बनला आहे.
तर मित्रांनो, आपण निघालोय ट्रिप मारण्यासाठी. तर बघू शकता सकाळी सकाळी वातावरण कसं आहे, एकदम छान असं. रस्त्याला काही एवढी गर्दी पण नाही आहे. चला. मित्रांनो, हा आहे नासड पूल सातपूरचा. आपल्याला या गाडीला ओव्हरटेक करायचं आहे. आता आपण जाणार आहे लेफ्ट मारून त्र्यंबक रस्त्याला. मित्रांनो, आहे सातपूर त्र्यंबक रस्ता. या रस्त्याने स्ट्रेट गेले ना तर तुम्ही त्र्यंबकला जाऊ शकता. बघू शकता इकडं. आता आपल्याला मारायचं आहे राईट, जायचंय आपल्याला. नेमकं गावाचं नाव नाही माहिती एक्झॅक्ट, पण जाणार आहे आता आपण. मित्रांनो, आपण गाव क्रॉस करून आता निघालोय पुढे. बघू शकता तुम्ही रस्ता कोणत्या साईडला जाईल. आता आपल्याला राईट मारायचं की लेफ्ट आपल्याला माहिती नाही, तर चला कॉल करून विचारून घेऊया. मित्रांनो, विचारलं कॉल करून त्यांना. आता आपल्याला मारायचं आहे लेफ्ट आणि जाणार आहे आता आपण स्ट्रेट. बघू शकता किती गाव आपले, याच्या आत मस्त स्कूल आहे असं बघू शकता, शिवतीर्थ. साईड रस्ता असल्यामुळे मित्रांनो आपल्याला गाडीला ओव्हरटेक पण करता येत नाहीये.
मित्रांनो, आपण पुढे आलेलो आहे भरपूर. आता इथे खराब रस्ता लागलाय. तुम्ही बघू शकता, एवढ्या आतमध्ये देखील एवढी मोठी स्कूल आहे. तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो. मित्रांनो, आपल्याला जायचे आता स्कूलच्या साईडने. बघूया, आता रस्ता तर काही दिसत नाहीये. जाऊ शकते का गाडी आता एवढ्याशा जागेत ना? बस डिस्टन्स काय. खूपच जागा कमी आहे. आता मित्रांनो, फायनली आपण गाडी काढलेली आहे तेवढ्याशा जागेत ना. मी पोहोचलोय आपल्या फायनल लोकेशनला. तिथे आपल्याला पिकअप करायचं आहे. बघू शकताय आपल्या मित्राचं घर. आपण पोहोचलेलो आहे, तर आपल्याला घ्यायची गाय. आपण गाडी लोड करून आता निघालोय गायांना घेऊन. आपल्याला जायचंय पाताळी गावात. तर मित्रांनो, आपल्याला आता एवढ्याशा जागेतनं गाडी काढायची आहे. जागा खूप कमी आहे, त्यामुळे हळू चालावं लागतंय आणि आपल्या गाडीमध्ये गाई पण आहे, त्यामुळे आता आपल्याला हळू स्पीडने जावं लागेल. मित्रांनो, की आतमध्ये किती मोठे स्कूल आहे. गाय एक साईडला झाल्यामुळे गाडी अशी एक साईड चुकलेली आहे. मित्रांनो, बघू शकता डॉगेश भाई पुढे फिरून राहिला. आता आपण लागलोय हायवेला रिटर्न. तुम्हाला लेफ्ट साईडला जो मुलगा दिसतोय बाईकवर, त्या मित्राच्या या गाई आहेत. तर आपण घेऊन चाललोय, तो पण देखील आपल्या सोबत आहे बाईकवर. आपण लागलोय आता लिंक रोडच्या रस्त्याला. आपल्याला जायचंय पातळ फाट्याला. फायनली आपण आता एक्सो पॉइंटला पोहोचलेलो आहे. तर इथून आपल्याला जायचंय पातळी फाट्याला. बघू शकता किती ट्रॅफिक चालू झालेली आहे. दिवसभर इकडे खूप ट्रॅफिक असते. संध्याकाळच्या टायमाला तर विचारायचं काम नाही. मित्रांनो, आपण आता आंबड गावात पोहोचलेलो आहे. तर मला आंबडगावचे स्कूल दाखवतो. बघू शकता मित्रांनो, राईट साईडला माझ्या आंबडगावचे स्कूल आहे. मित्रांनो, आता आपण पोहोचलोय पातळी फाट्याच्या सर्कलवर. बघू शकता, ट्रॅफिक सिग्नल लागलेला आहे. तो समोर जो दिसतो तो नाशिक मुंबई हायवे. मित्रांनो, त्यामुळे जास्त ट्रॅफिक.
मित्रांनो, सिग्नल सुटले आणि आपण निघतोय. स्ट्रेट गेलं की पाथर्डी गाव मित्रांनो, बघू शकता. मित्रांनो, आपण पोहोचलोय आता पाथर्डी गावच्या सर्कलवर. आता आपल्याला इथनं मारायचं राईट, जायचंय पाथर्डी गावाला. हा आहे रस्ता मळ्यात जायचा. ठीक आहे, आपल्याला गाई तिकडे सोडायची. आपण पोहोचलोय. फायनली आपण पोहोचलो आहे. गाई सोडले आहेत. हे बघू शकता, ते मित्राच्या गाई होत्या. तर मित्रांनो, फर्स्ट ट्रिपचा ब्लॉग इथेच संपलेला आहे. तर कमेंट करून नक्की कळवा की ब्लॉग कसा बनला होता आणि मला ब्लॉग बनवता येतोय का नाही ते देखील कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.